ओम नमो भगवदेवाय वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण भागवत गीता अध्याय नंबर 4 याचा सारांश बघणार आहोत. भागवत गीता 4 अध्याय नंबर 4 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान आणि कर्म याचे संगम कसा साधावा हे सांगतात. येथे भगवान सांगतात की सत्य ज्ञानाचे कर्माचे योग मार्गदर्शन केले जातात आणि कर्माच्या योग्यतेने ज्ञान वाढवता येते. या अध्यायात ज्ञानी व्यक्ती आणि कर्मयोग याचे स्पष्ट केले आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे ज्ञान तो पहिले सूर्यप्रकाशाच्या सुरुवातीस ब्रह्मवरदान म्हणून दिले होते आणि त्याच्या ज्ञानाने सर्व प्राचीन युगातील महान संत, योगी आणि ऋषींना मार्गदर्शन केले आहे. भगवान कृष्ण सांगतात की योग्य ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी आत्मा आणि परमात्म्याच्या एकतेला प्रकट करते. कर्माच्या मार्गावर चांगली यशस्वीता मिळवण्याची असेल तर योग्य ज्ञान प्राप्त करणे आवश्यक आहे. भगवान कृष्ण सांगतात की कर्मयोग त्याचे कार्य करणे महत्त्वाचे आहे, पण त्या कार्याचे ज्ञानाच्या आधारावर आणि ईश्वराप्रमाणे केलेले असावा, याने त्याला शुद्धता प्राप्त होते. भगवान श्रीकृष्ण सांगतात की योग्य कर्म आणि ज्ञान समन्वय साधणारा व्यक्ती कधीच भ्रमित होत नाही. जेव्हा हा ज्ञानयोग त्याच्या कार्याच्या माध्यमातून प्रकट होतो तेव्हा तो सर्वोत्तम स्थितीमध्ये पोहोचतो. सत्यज्ञानाच्या प्रकाशाने आणि कर्माच्या योग्य मार्गदर्शनाने जो आत्मा एकाग्र होतो तो परम शांतीला प्राप्त होतो. कर्माचं फल आणि त्याचे योग्य साधन हे एका गोष्टीचे दोन पैलू आहेत. जेव्हा एक व्यक्ती कर्म आणि ज्ञान याने जोडतो तेव्हा त्याला आत्मशुद्धता आणि आध्यात्मिक शांती मिळते. ज्ञान आणि कर्म याचा संबंध कर्मयोग म्हणून योग्य कर्म आणि ईश्वर प्रेमाच्या आधारावर कार्य करणे. ज्ञानाच्या माध्यमातून कर्माच्या फलाचे योग्य करणे. भगवान कृष्ण सांगतात की हे ज्ञान अर्जुनाला जीवनाच्या मार्गदर्शनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून तो योग्य निर्णय घेऊ शकेल. रामकृष्ण.